आणि आता राजकीय बातम्यांकडे वळूयात, कारण काल फार एक महत्वाची बातमी आपल्यापर्यंत आली होती. पवारांच्या घरी सगळे विरोधक एकवटले होते.
आणि श्वेता, तुला माहिती आहे की आता या बैठका तर होणारच आहेत, कारण अशा पद्धतीनं नरेंद्र मोदींचा सामना खरं तर विरोधकांना करायचा आहे आणि म्हणूनच सगळे विरोधक शरद पवारांच्या घरी एकत्र आले आणि बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये आगामी रणनीती तर नक्कीच ठरली असेल, परंतु त्यांनी काही सांगितलेलं नाहीये.
हो, म्हणजे या बैठकीला कोण आलं होतं, कोण कोण होतं आणि काय नेमकं त्यांचं ठरलं, किती तास ही बैठक चालली, पाहूयात रिपोर्ट. भाजपला घेरण्यासाठी पवारांच्या घरी महाबैठक, विरोधकांनी कंबर कसली. किमान समान कार्यक्रमावर विरोधकांचं एकमत. युनायटेड इंडिया आघाडी लागली कामाला. मोदींच्या पराभवासाठी विरोधक सरसावले. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाच्या सरकारला येत्या सार्वत्रिक निवडणुकीत पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पुढाकारानं विरोधक एकवटलेत. पवारांच्या सहा जनपथ इथल्या दिल्लीतल्या निवासस्थानी बुधवारी पार पडलेल्या बैठकीत congress अध्यक्ष rahul gandhi, तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी आणि आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल, जम्मू आणि काश्मीरमधील नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे अध्यक्ष फारुख अब्दुल्ला आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू हे सहभागी झाले होते. या बैठकीत विरोधकांच्या आघाडीतील मतभेद मिटवण्याबाबत प्रदीर्घ चर्चा झाली. मात्र राष्ट्रीय पातळीवर ऐक्य निर्माण करतानाच राज्य पातळीवर स्वतंत्रपणे लढण्याचंच नेत्यांनी सूचित केलं.
Whether we can work together on certain minimum agreed program. We have also discussed there will be team from all of us. The team will discuss the minimum common program draft. In fact, Mister Rahul Gandhi has taken responsibility to circulate the copy of the draft, and then again we will meet probably on twenty-sixth or twenty-seventh.
बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना केजरीवालांनी गेल्या पाच वर्षांचा केंद्र सरकारचा कारभार पाहता मोदी शहा या जोडीला रोखण्यासाठी सर्व विरोधकांनी एकत्र यावं लागेल असं म्हटलं. तर congress अध्यक्ष राहुल गांधींनी मोदींविरुद्ध लढाई आणि भाजपचा पराभव हेच आमचं प्रमुख लक्ष असून संविधानिक संस्था नष्ट करणाऱ्यांना सत्तेतून हटवण्यावर आमचं सर्वांचं एकमत असल्याचं सांगितलं.
Target for all of us is to fight the assault on Indian institutions being carried out by Mister Narendra Modi, by the B J P and the R S S. We've all agreed that we are going to start a conversation about a common minimum program. We're going to start putting together the pieces, and that discussion is now beginning. And we have a commitment that we are all going to work together to defeat the B J P.
या बैठकीत विरोधकांच्या आघाडीतील मतभेद मिटवण्याबाबत प्रदीर्घ चर्चा झाली. मात्र राष्ट्रीय पातळीवर ऐक्य निर्माण करतानाच राज्य पातळीवर स्वतंत्रपणे लढण्याचंच या नेत्यांनी सूचित केलं. सुमारे तासाभराच्या या बैठकीनंतर ममता बॅनर्जींनी पत्रकारांना सांगितलं की लवकरच निवडणूक पूर्व आघाडी जाहीर होईल.
दूसरी बात यह है, नेशनल लेवल में हम लोग एक साथ में काम करेंगे. तीसरी बात यह है, हम लोग कॉमन मिनिमम एजेंडा प्रोग्राम हम लोग तैयार करेंगे. चौथी बात यह है कि हम लोगों ने प्री पोल अलायंस कर लेंगे, जैसे इलेक्शन का बाद कोई दिक्कत ना हो. और जनता का पास हमारा मिनती यही होगा कि नरेंद्र मोदी सरकार को हटाइए, बीजेपी को सरकार को हटाइए, जनता का सरकार ले आइए, लोकतंत्र का सरकार ले आइए, जो देश को पूरा बर्बादी कर दिया. ये सरकार हमको नहीं चाहिए. नरेंद्र मोदी हटाओ, देश बचाओ, बीजेपी हटाओ, देश बचाओ.
एकंदरीत लोकसभेच्या तारखांच्या घोषणेआधीच विरोधकांनी बैठकांचा धडाका लावत भाजपच्या गोटात धडकी भरेल असं वातावरण निर्माण केलंय. तर भाजप आता काय रणनीती आखतंय आणि विरोधकांचा कसा सामना करणार तेही येणारी वेळच ठरवेल. Bureau report, T V nine Marathi.